शिवछत्रपतींच्या सुप्रसिद्ध राजमुद्रेतील पहिला शब्द आहे प्रतिपद चंद्र लेखेव, म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीची अगदी पातळ अशी प्रतिपदेची चंद्रकोर. पण स्वराज्य स्थापनेच्या अगदी सुरुवातीला हीच चंद्रकोर प्रत्यक्ष जमिनीवर सुद्धा साकारली होती. हा विलक्षण प्रकार तुम्हाला माहिती आहे का? शिवरायांनी 1645 साली आधी rajgad घेतला. चंद्रकोरीचा पहिला बिंदू निर्माण झाला. 1646 साली torana जिंकला. आता rajgad ते torana ही रेघ तयार झाली. 1647 साली शिवरायांनी लोणावळ्याजवळचा korigad स्वराज्यात घेतला. चंद्रकोरीसारखा पातळ आकार आता इथे साकार होऊ लागला. बलाढ्य sinhgad 1648च्या मार्चमध्ये स्वराज्यात दाखल झाला. रेघ सिंहगडापर्यंत आली. सासवड जवळचा purandar 1648च्याच ऑक्टोबरमध्ये शिवरायांनी ताब्यात घेतला. रेघ सिंहगडापासून पुरंदरपर्यंत पोहोचली. आता पुरंदरपासून प्रथम घेतलेल्या राजगडाला ही रेघ भिडवली की तयार होतो हुबेहूब चतुर्थीच्या चंद्राप्रमाणे दिसणारा आकार. शिवरायांच्या राजमुद्रेतील चंद्रकोर गडांच्या प्रत्यक्ष जमिनीवरील स्थानांमधून अशा प्रकारे मावळच्या भूमीवर थेट कोरली गेली होती.